मस्तपैकी सकाळ झालेली आहे आणि आज आहे रविवार, तर रविवार स्पेशल आज आहे संकष्टी. तर मी सकाळीच आंघोळ केलेली आहे, छानपैकी केस वगैरे धुतले आणि रविवारचं असं पण नॉर्मली केस धुतेच, तर देवपूजा पण करून घेतलेली आहे. आज आहे संकष्टी, तर संकष्टी निमित्त तर देवपूजा असतेच आपली नॉर्मली. तर देवपूजा वगैरे करून घेतली आणि मुलीला हवी होती साबुदाण्याची खिचडी, तर तिच्यासाठी मी साबुदाणा खिचडी बनवणार आहे. तर ते मी दाखवते तुम्हाला कशी बनवली ती. तर त्यासाठी मी 3 बटाटे उकडून घेतलेले आणि थोडेसे शेंगदाणे भाजून घेते. तर बटाटे आपले उकडलेले आहेत आणि आता मी थंड करायला ठेवते. आणि शेंगदाणे पण आपले ऑलमोस्ट भाजत आलेले आहेत. तर आमच्यासाठी मी चहा पण ठेवला आहे. आणि हा बघा, रात्री मी साबुदाणा भिजत घातलेला होता, तर चांगला मस्तपैकी भिजून तयार आहे तो आणि जरा पण चिकटलेला नाही आणि मस्तपैकी फुगलेला आहे तो. तर शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत, आता ते मी थंड करायला ठेवते आणि त्याचा कूट करून घेते. तर एक कढई घेतली आणि त्यामध्ये घातले थोडंसं तेल. आणि मॅडमच्या आवडीचं असल्यानंतर सकाळीच लवकर जाग येते खायचं असल्यावर आवडीचं. तर हे बघा तेल ठेवलं आहे, त्यामध्ये घातले अर्धा चमच मोहरी आणि अर्धा चमच जिरा घातला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या कमी तिखट बारीक कापून टाकलेल्या आहेत. शाहूला तिखट नको म्हणून कमी तिखटवाल्या घातल्यात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर मिरचीचा रंग बदलला, जरा पांढऱ्या पडायला लागल्या मिरच्या की त्यामध्ये घालायच्या 3-4 कढीपत्ता. आणि कढीपत्ता घालताना जरा बाजूलाच राहायचं, नाहीतर उडतो अंगावर. आणि त्यानंतर बारीक कापून घेतलेले बटाटे घातलेले आहेत आणि ते मी आता तेलामध्ये चांगलं मस्तपैकी परतून घेणार आहे. तर हे बघा अशा प्रकारे परतून घ्यायचे आणि बटाटे आपले शिजले असल्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही. तर असे 1-2 मिनिटं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे भिजलेला साबुदाणा. आणि साबुदाणा घातल्यानंतर पण तो चांगला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आपला साबुदाणा बघा तुम्ही किती मस्त असा मोकळा मोकळा सुटसुटीत असा मस्तपैकी झालेला आहे, अजिबात चिकटलेला नाही आहे. आणि कुठल्याही प्रकारचं पाणी वगैरे घालायचं नाही, नाहीतर आपली खिचडी चिकट होते. तर चवीपुरतं घालायचं आहे मीठ, बाकी कुठलंही काही घालायचं नाही आहे, फक्त मीठ घालायचं आहे. तर मी मीठ घातलं आणि ते चांगलं मस्तपैकी मिक्स करून घेते. आणि अगदी कमी वेळात आणि झटपट अशी होते. फक्त साबुदाणा आधी भिजत घालायचा असतो आणि नंतर मी घालणार आहे त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट हे. आणि अगदी बारीक नाही करायचं आहे कूट, तर मीडियम असे कुटून घेतलेले आहेत मिक्सरमध्ये आणि तो मिक्स करून घ्यायचा आहे तो कूट टाकलेला. तर हा बघा अशा प्रकारे मिक्स केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता मी बनवलेली खिचडी किती मस्त अशी सुटसुटीत अशी तयार झालेली आहे. त्यानंतर घालायचं आहे साखर, तर साखर घालायलाच हवी, साखरेने खूप मस्त चव येते. तर मी 2 चमच घातले त्यामध्ये साखर. आणि मी कोथिंबीर वगैरे घालणार नाही, कारण की मुलीला आवडत नाही. आणि असं पण आपण उपवासाच्या खिचडीमध्ये कोथिंबीर वगैरे घालत नाही, फक्त ती गार्निशिंगसाठी असते कोथिंबीर. तर हे बघा किती मस्त अशी आपली साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे, एकदम सुटसुटीत अशी छान यम्मी. तर आता शाहूला देते.
तिने आज सकाळी सकाळी मस्त आंघोळ वगैरे करून घेतलेली आहे आणि तयार आहे ती खायसाठी आता. आणि आमच्यासाठी वेगळा बेत आहे, तर ही तिला आत्ता आणि दुपारसाठी बनवली आहे, ती आता तीच खाणार. तर तिच्यासाठी मस्त प्लेटमध्ये सर्व करते आणि आमच्यासाठी वेगळा बेत केला आहे, ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, तिला मस्त देते. आणि आमच्यासाठी बघा, 2 दिवसाआधीच मी मटकी भिजत घातलेली होती. तर छान मस्तपैकी गावठी मटकी आहे आणि ती भिजून मस्तपैकी मोड आलेली आहे त्याला. तर ती साफ वगैरे करून घेते आणि त्याची मस्तपैकी मिसळ तयार करते. आणि रविवार म्हटल्यानंतर काहीतरी स्पेशल असतंच नॉनव्हेज, तर त्यापेक्षा व्हेज पण आपण काहीतरी स्पेशल बनवूया म्हणून मग मी हा प्लॅन केलेला. तर हे पण सांगितलेलं नाही आहे. तर मस्तपैकी आपली मी पटकन मटकीची उसळ पण मस्त मिसळ तयार केलेली आहे. हे बघा, जास्त तिखट वगैरे आणि तेलकट तर्रीवाली नाही बनवली, पण छान टेस्टी तर भारी झाली आहे. आणि हे मिक्स फरसाण, मस्त बारीक कांदा कापून घेतला, लिंबू आणि साहेब गेले आहेत आता पाव आणायला. तर मस्तपैकी संडे आम्ही स्पेशल बनवलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा संडे कसा बनवला?